लाडक्या बहिणींना महिन्याला पैसे देण्यापेक्षा स्वतःचे रक्षण कसे करावे, कराटेसारखे लढाईचे प्रशिक्षण द्या, आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण द्या, कारण ही काळाची वाढती गरज आहे. जर तो आरोपी दाऊद स्वतःचा गुन्हा स्वतः कबूल करतोय, यशस्वीला मीच संपवलं आहे असं म्हणतोय, तरी अजून कसला तपास करत आहेत हे पोलीस आणि तुमचं न्यायालय? डायरेक्ट मारून टाका ना त्या नराधमाला. नसेल जमत त्यांना तर पब्लिकच्या हवाली तरी करून द्या, म्हणजे बघूच सगळे. चला बघू कुठपर्यंत येऊन पोहोचली यांची कथा. मोबाईल तर सापडला आहे तिचा, पुरावा पण सापडला म्हणे, पण त्याआधी अगदी एक मिनिटात बघूयात काय घडलं. यशश्री शिंदेची अत्यंत क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली होती. पंचवीस जुलैला ही घटना घडली होती. या घटनेनंतर पोलिसांनी तिचा आरोपी दाऊद शेखला अटकही केली होती. मात्र यशश्री शिंदेचा मोबाईल दाऊदने लपवून ठेवला होता. आता तो मोबाईल पोलिसांना सापडला आहे. त्यात बरेच खुलासे होणार आहेत, तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अत्यंत निर्घृणपणे तिची हत्या करण्यात आली होती. तिच्या शरीरावरचे अवयव कापण्यात आले होते. तिचा छिन्न विच्छिन्न मृतदेह पोलिसांना सत्तावीस जुलै रोजी सापडला होता. उरणमध्ये राहणारी ही मुलगी यशश्री शिंदे आणि तिची हत्या करणारा दाऊद शेख हे एकमेकांच्या संपर्कात होते. तेही गेल्या चार पाच वर्षांपासून होते. दाऊदने मधूनच शाळा सोडली होती. त्यानंतरही दाऊदनं यशस्वीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. दाऊदकडे यशस्वीचे काही अश्लील फोटो होते, जे तो फेसबुकवर अपलोड करण्याची धमकी तिला नेहमीच देत असायचा. म्हणूनच ते दोघंही नेहमीच बोलायचे. हेच सत्य लवकरच आता समोर येणार आहे. ज्या दिवशी त्याने तिला मारून टाकले त्याच दिवशी एकाच वेळी स्वतःचा तसाच तिचाही मोबाईल त्याने बंद करून फॉर्मेट केला होता. स्वतःचा फोन त्यानं आजीच्या घरी लपवून ठेवला, तर तिचा फोन त्यानं घटना घडली त्या ठिकाणापासून काही अंतरावर झाडाझुडपांमध्ये फेकून दिला होता, जेणेकरून कुणाचाही त्याच्यावर काहीच संशय जाऊ नये. पण जेव्हा ती मिसिंग असल्याची कंप्लेंट तिच्या घरच्यांनी केली आणि तिचा तो मृतदेह जेव्हा पोलिसांना सापडला तेव्हा तिच्या घरच्यांनीच सगळ्यात आधी दाऊदवरच आपला संशय असल्याचे स्पष्टपणे पोलिसांना सांगितले आणि पोलिसांनी सुद्धा लगेचच त्याला पकडले आणि बरीच काही माहिती त्याच्याकडून सुद्धा काढली, जी आपल्याला माहीत आहेच. आरोपीने दिलेल्या माहितीनंतर त्या ठिकाणी जाऊन पोलिसांनी खूप शोधाशोध केली असता तिथे हत्येनंतर अठरा दिवसांनी यशस्वीचा मोबाईल सापडला आहे. पण मोबाईल खूपच पावसात भिजल्यानं सुरू होत नाही, त्यामुळे फॉरेन्सिक लॅबला मोबाईल पाठवण्यात आला आहे. त्याचबरोबर हत्येसाठी वापरण्यात आलेला चाकूसुद्धा पोलिसांनी जप्त केला आहे.
गुन्ह्यातील अत्यंत महत्त्वाचे पुरावे हाती लागल्याने आरोपी दाऊद शेखला कडक शिक्षा सुनावण्यासाठी याची खूप मोठी मदत होणार आहे. पाच वर्षांपासून आमच्या दोघांमध्ये मोबाईलवरूनच संपर्क होता, अशी कबुली अटकेनंतर दाऊद शेखनं दिली होती. मात्र यशस्वीचा मोबाईल हरवला होता, जो की सापडत नव्हता. त्यामुळे पोलिसांकडे दाऊदनं कबुली दिल्यानंतरही ठोस पुरावा नव्हता. आता यशस्वीचा मोबाईल सापडल्यामुळे पोलिसांना या प्रकरणाच्या तपासाला वेग आला आहे. मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच काय म्हटलं तेच आत्ताही बोलेल. जर तो आरोपी दाऊद स्वतःचा गुन्हा स्वतः कबूल करतोय तरी अजून कसला तपास करत आहेत हे न्यायालय? डायरेक्टच शिक्षा सुनावली पाहिजे ना त्याला. द्या की फाशीची शिक्षा. नसेल जमत त्यांना तर अजूनही तेच म्हणेल की पब्लिकच्या हवाली तरी करून द्या. जरी लाख चुकली असेल ती तरी जीवन जगण्याचा हक्क तिचाही होताच ना, जो या नराधमाने तिच्याकडून हिरावून घेतलाय. कुणालाही मारण्याचा हक्क हा कुणालाच दिला नाही. जीवन जगण्याचा हक्क हा सगळ्यांनाच आहे. म्हणून तिला न्याय मिळण्यासाठी त्याला लवकरात लवकर मोठी शिक्षा ही झालीच पाहिजे. नाहीतर लवकर परत नवीन कुणी यशस्वी आणि नवीन कुणीतरी दाऊद नको तयार व्हायला. व्हिडिओ काही माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर आपण नेहमीच काहीतरी शिकायला मिळेल अशा गोष्टी घेऊन येतो, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबातही विसरू नका. आणि हो, कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा, न्याय मिळेल का आपल्या त्या लाडक्या बहिणीला म्हणजेच यशश्री शिंदेला. धन्यवाद.